भारत, श्रीलंका आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात होणार तिरंगी मालिका. तर तिरंगी मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही तिरंगी मालिका वुमन्समध्ये होणार आहे. भारताच्या महिला, श्रीलंकेच्या महिला आणि साऊथ आफ्रिकेच्या महिला यांच्यामध्ये तिरंगी मालिका होणार आहे. या मालिकेला सत्तावीस एप्रिलपासून सुरुवात होणार आहे. ही मालिका श्रीलंका या देशामध्ये खेळवली जाणार आहे. श्रीलंकाच्या कोलंबो या शहरात संपूर्ण सामने खेळवले जाणार आहे. दोन हजार पंचवीसच्या अखेरीस नोव्हेंबर डिसेंबरमध्ये महिला वर्ल्ड कप होणार आहे. या वर्ल्ड कपच्या दृष्टीने ती मालिका भारतीय संघासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. या मालिकेमध्ये हरमनप्रीत कौर भारताची कर्णधार असणार आहे. तर आपण पाहूया संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक. पहिला सामना सत्तावीस एप्रिल रोजी श्रीलंका विरुद्ध भारत यामध्ये होईल. नंतर एकोणतीस एप्रिलला भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका, नंतर एक मेला श्रीलंका विरुद्ध दक्षिण आफ्रिका, चार मेला श्रीलंका विरुद्ध भारत, सहा मेला दक्षिण आफ्रिका विरुद्ध भारत, आठ मेला श्रीलंका विरुद्ध दक्षिण आफ्रिका आणि अकरा मेला फायनल सामना असणार आहे. मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम या तिरंगी मालिकेमध्ये विजय संपादन करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच घडामोडीसाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.